हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग उन्हाळी वाळवणाची आणखी एक रेसिपी बनवूया. त्या आहे गव्हाच्या चिकाच्या कुरुड्या. बघा किती मस्त पांढऱ्या पांढऱ्या झाल्या तळल्यानंतर. मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी सांगणार आहे. मी 1 किलो गहू घेतलेले आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गहू छान साफ करून घेतले होते, खडेगोटे सगळं पाहून नंतर स्वच्छ धुवून पाणी भरून आपण 2 दिवस भिजायला ठेवणार आहोत आणि 2 दिवस सतत मी पाणी बदलत राहणार आहे. दररोज मी पाणी बदलत राहणार आहे. आणि 2 दिवसानंतर बघा गहू छान असा पिचपिच झालेला आहे, म्हणजे छान असा फुगलेला आहे. तर आपण आता हा स्वच्छ धुवून टोपलीत काढून घेऊ आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्सरमध्ये बारीक करून आपण ते एका गंजामध्ये काढून घेऊया. सर्व गहू या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहे. आता थोडंसं मॅश करून घेऊया, एकजीव करून घेऊया हाताने. आणि एक चाळणी ठेवायची आहे मोठ्या गंजावरती, ज्यामध्ये आपल्याला ते चीक गाळायचं आहे. तेवढा मोठा गंज घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण चाळणी ठेवून हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तर आता ते एका वेळेस काही गाळला जात नाही, म्हणून आपण डायरेक्ट चाळणीतच टाकलेली आहे. चाळणी माझी मोठी आहे. छान गाळून घ्यायचं, पिळून घ्यायचे गहू. या पद्धतीने आपण सर्व गहू पिळून घेणार आहे, म्हणजे चीक पूर्णपणे खाली गंजात जमा होणार. या पद्धतीने आपण पूर्ण पिळून घेतलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण गव्हामध्ये पाणी टाकून एकदा आणखी घोळून घेऊया. या पद्धतीने पूर्ण आपण काढून घेतलेला आहे. आता जे गहू आहेत त्याला पुन्हा पाण्याने एकदा आपण धुवून घेऊ, म्हणजे छान कुचकरून घ्यायचं आणि पुन्हा ते गहू पिळून त्यांना काढून घ्यायचे आणि जे उरलेलं पाणी असते ते गाळून घ्यायचं. 2 ते 3दा मी असं केलेलं आहे. म्हणजे हे पिळलेले जे गहू असतात त्याला आपण 2-3 वेळा चुरून चुरून पाण्यामध्ये टाकून आणि ते पाणी आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. या पद्धतीने 2-3दा मी केलेलं आहे.
म्हणजे जेवढाही चीक असेल तो सर्व चीक ह्यामध्ये पिळून काढून घेणार आहोत आपण. बघा या पद्धतीने आणखी एकदा आपण पाणी टाकून हा चीक गाळून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण करून घेऊया. आपण अशा स्टीलच्या चाळणीमधून पूर्ण मी गाळून घेतलेला आहे. तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही दुसरी कोणतीही चाळणी घेऊ शकता. कणिक गाळाची, रवा गाळाची चाळणी पण घेऊ शकता, कारण की मी 2 वेळा चाळणार आहे. आता हे झाल्याच्यानंतर आपण पुन्हा एक मैदा गाळाची चाळणी असते, जर ही नसेल तर तुम्ही कपड्याने पण चाळून घेऊ शकता. आणि हे पूर्ण एकदा चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर बघा किती मस्त पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे आपला. तर आता याला झाकून आपण ठेवून देणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याला उघडणार आहोत. तेवढ्या वेळपर्यंत आपण झाकून ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पूर्ण गाळ तळाला बसलेला आहे आणि पाणी वरती आहे. तर सर्व पाणी आपण याच्यातलं काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपला पांढरा चीक लागत नाही तोपर्यंत आपण सर्व पाणी काढून घेणार आहोत. बघा शेवटी शेवटी पांढरा चीक यायला लागतो, तोपर्यंत आपण हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. बघा तर आता आपला हा चीक तयार आहे. आता हा चीक तळाला जाऊन बसलेला आहे, तर छान फोडून आपण एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. छान फोडून, चमच्याने छान फोडून आपण त्याला पूर्ण मॅश करून काढून घेणार आहोत. आणि पूर्ण छान घोटून घ्यायचं आहे असं, म्हणजे त्याच्यामध्ये घुटळ्या नाही राहिल्या पाहिजे. या पद्धतीने पूर्ण घुटळ्या आपण काढून घ्यायच्या आहे. या पद्धतीने सर्व घुटळ्या आपण काढून घेणार आहोत. तर आता आपला हा चीक तयार आहे. तर आता चीक मोजून घेऊ आपण. एक वाटं भरून हा चीक तयार झालेला आहे. तर आपण त्याच वाट्याने हे एक वाटं भरून आहे बघा, एवढा चीक तयार झालेला आहे. तर याच वाट्याने आपण पाणी घ्यायचं आहे.
किती मस्त पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. तर एक मोठा गंज घेतलेला आहे मी, किंवा तुमच्याकडे जेही मोठं भांडं असेल ते घेऊ शकता. त्यामध्ये ते एक वाट भरून पाणी घेतलेलं आहे आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. जेवढा चीक होता तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण बरोबर ठेवायचं आहे आणि बारीक धार चिकाची सोडून आपण सर्व घोटून घेणार आहोत आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. एक लाटणं घेतलं मी आणि त्याच्याने पूर्ण चीक असा छान घाटून घेणार आहोत आपण, असं घोटून घ्यायचं आहे छान. ते पटकन घट्ट व्हायला लागते म्हणून कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. या पद्धतीने पूर्ण चीक आता शिजायला लागलेला आहे. बघा घट्ट व्हायला लागलेला आहे आणि थोडंसं ताकदही लागून राहिलेली आहे आपल्याला घोटायला. तर आता छान असा घोटून घ्यायचा आणि आता कमीत कमी 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तासापर्यंत आपण चीक शिजवून घ्यायचा आहे. 25 मिनटं तर कमीत कमी लागतातच. आता हे छान काढून घेणार आहे सरात्याने आणि आता मी सरात्याने फिरवणार आहे. आता तुम्ही कोणताही चम्मच वापरू शकता. या पद्धतीने आपण आता छान घोटून घेणार आहोत आणि झाकण लावून आता त्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि मधामधात त्याला झाकण काढून पुन्हा एकदा आपण असं घोटून घ्यायचं आहे, नाहीतर बुडी लागतो. म्हणजे जळलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. एकदा छान असं ढवळून पूर्ण घेतलं, एकदा पूर्ण कालवून घेतलं की पुन्हा एकदा झाकण लावून आपण 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि चीक जेव्हा शिजतो, शिजल्यानंतर तो गंज सोडायला लागतो. जसं आता आपण असं म्हणजे ढवळून राहिलेलो आहोत तर बघा तो ना असा गंज सोडायला लागतो, म्हणजे गंजाला असा चिपकून राहत नाही, वरती तर राहते पण तळाला असा वरती येतो आपण फिरवलं की, म्हणजे आपला आता चीक हा तयार आहे. तर आता आपण हा चीक घेऊन जाऊ आपण आता कुरड्या बनवायसाठी वरती. म्हणजे तुमच्याकडे जिथे ऊन पडतं तिथे तो वाळत टाकायचा आहे. तर मी बारीक अशी म्हणजे शेव असते ना त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी जी चकती असते ती लावलेली आहे साच्याला. कुरड्याचा जो पण साचा असेल तुमच्याकडे त्याच्याने करायचा आहे. आणि चादर ओली करून घेतलेली आहे, ओल्या चादरीवर हे टाकायचं आहे. या पद्धतीने सर्व कुरड्या आपण करून घेतलेले आहे. आणि जर तुम्हाला असं म्हणजे नाही करायचं असेल तर तुम्ही पॉलिथिनवर पण टाकू शकता, पण थोडंसं थंड करूनच टाकायचं पॉलिथिनवरती. या पद्धतीने पॉलिथिनवर पण टाकू शकता.
आता पूर्णपणे वाळलेले आहेत कुरड्या. तर चादरीवरती ज्या कुरड्या आहेत त्याला असं पलटून घ्यायचं आणि पाणी शिंपडायचं. आपण ओल्या चादरीवर टाकलं होतं, आता हे ओलं केलं की ते निघून जाते पूर्णपणे, म्हणजे सोडून देते ती कुरडी. बघा आता ह्या मोकळ्या झालेल्या आहेत, चादरीच्या वेगळ्या झालेल्या आहेत. आणि ह्या पद्धतीने आता 2 दिवस उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. आणि बघा किती मस्त झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र. बघा तळल्यानंतर बघा किती छान पांढऱ्या, खूपच छान झालेले आहेत. तुम्ही पण बनवून बघा या पद्धतीने. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.